नमस्कार. सरकारी योजना नवे नवे बिग बॉस
ओ भाई ये क्या है?
निक्की गेली की आहे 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 हे सर्वांना ठाऊक आहे, परंतु माझ्या गावामध्ये सरकारी योजनेसाठी किती लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांची लिस्ट कुणालाच ठाऊक नाहीये.
कुछ भी, कुछ भी।
मग हे लाभार्थी आहेत, मग यांची पात्रता योग्य आहे का? जर त्या निकषामध्ये एखादा लाभार्थी बसतोय तर मी बसतो का? मग ही योजना माझ्यासाठी योग्य आहे का? मग ही लाभार्थी लिस्ट आपल्याला चेक करणं खूप आवश्यक आहे.
बात तो सही है।
सहज सोप्या पद्धतीने तुम्ही ही लाभार्थी लिस्ट चेक करू शकता तुमच्या मोबाईलद्वारे. मग ही कशी बघायची? टेन्शन नको, आम्ही आहोत ना तुम्हाला ही लिस्ट दाखवण्यासाठी. नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला ही लाभार्थी लिस्ट, जी सरकारी योजनांची लाभार्थी लिस्ट आहे, आपण ही आपल्या मोबाईलद्वारे बघू शकतो. चला तर बघून घेऊयात. नेहमीप्रमाणे तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुमच्या PC मध्ये जो काही तुमचा वेब ब्राउझर आहे तो वेब ब्राउझर ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे सर्च बार दिसतो. या सर्च बारमध्ये आज आपल्याला टाईप करायचं आहे NSAP. काय टाईप करायचं आहे? NSAP. NSAP type केल्यानंतर इंटर करा. इंटर केल्यानंतर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला इथे एक वेबसाईट दिसते. ह्या वेबसाईटवरती तुम्हाला प्रेमाने क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर ही वेबसाईट तुम्हाला ओपन झालेली दिसून येईल. ओपन झाल्यानंतर इथे तुम्हाला रिपोर्ट म्हणून ऑप्शन आहे, या रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला स्टेट डॅशबोर्ड ह्या ठिकाणी यायचं आहे. या स्टेट डॅशबोर्डवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा स्टेट सिलेक्ट करायचा आहे. सपोज मी महाराष्ट्र स्टेटचा आहे, महाराष्ट्र स्टेट सिलेक्ट करणार आणि इथे तुम्हाला स्कीम दिसतात. मग ह्या वेगवेगळ्या ज्या स्कीम आहेत, योजना आहेत, ह्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं राबवल्या जातात आणि यांचे जे काही लाभार्थी असतील हे लाभार्थी आपण ह्या वेबसाईटद्वारे सहजरित्या चेक करू शकतो. मग ह्या स्कीम कुठकुठल्या आहेत तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा आणि ही जी काही स्क्रीन तुम्हाला डेस्कटॉपवरती दिसते किंवा तुमच्या डिस्प्लेवरती दिसते ती तुम्ही बघू शकता. इथे वेगवेगळ्या योजना तुम्हाला दिसतात. ह्या 6 टाईपच्या योजना आहेत. त्यांचा इंग्रजीमधील फुल फॉर्म काय आहे आणि मराठीमधील फुल फॉर्म काय आहे. वृद्ध लोकांसाठी, अपंग व्यक्तींसाठी, विधवा स्त्रियांसाठी, ह्या लोकांसाठी ह्या वेगवेगळ्या स्कीम ह्या प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये राबवल्या जातात. मी इथे ऑल सेंटर स्कीम ह्यावरती क्लिक करतोय आणि एरिया तुम्हाला रुरल सिलेक्ट करायचं, अर्बन सिलेक्ट करायचं आहे, ते तुम्ही ज्या भागातून असाल, ज्या विभागातून असाल ते तुम्ही सिलेक्ट करू शकता. मी इथे रुरल सिलेक्ट करतोय. रुरल सिलेक्ट केल्यानंतर इथे तुम्हाला दिसतोय कॅप्चा, हा कॅप्चा टाकून घेतोय आणि सबमिट बटनवरती क्लिक करतोय. सबमिट बटनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे काही इन्फॉर्मेशन ओपन झालेली दिसून येते. मग तुम्ही इथे डिस्ट्रिक्ट, ज्या डिस्ट्रिक्टमध्ये असाल ते डिस्ट्रिक्ट तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. सपोज तुमचं जे डिस्ट्रिक्ट असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करा.
मी पालघर हे सिलेक्ट करतोय. त्यानंतर तुमचा तालुका सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट करण्यासाठी येतोय, दिसतंय इथे हा तालुका सिलेक्ट करतोय. ह्या तालुक्यामध्ये बघा एकूण किती बेनिफिशरी आहेत, टोटल बँक अकाउंट किती आहेत, ही इन्फॉर्मेशन दिसते. मी इथे तालुका सिलेक्ट करतोय आणि त्यानंतर तुम्हाला इथे तुमच्या गावांची नावं दिसतील. मग इथे ग्रामपंचायत, जी ग्रामपंचायत असेल ती तुम्ही ग्रामपंचायत सिलेक्ट करू शकता. ह्या ग्रामपंचायत वाईज तुम्हाला इथे टोटल बेनिफिशरी किती आहेत ही लिस्ट इथे तुम्हाला दिसून येते. मग ह्या बेनिफिशरीनुसार तुम्ही कुठल्याही गावाची, कुठल्याही ग्रामपंचायतची डिटेल्स म्हणजेच लाभार्थी लिस्ट इथनं सहजरित्या चेक करू शकता. म्हणजेच तुम्हाला तुमच्या गावामध्ये किती लाभार्थी आहेत त्यांची लिस्ट इथे तुम्हाला भेटून येईल. सपोज इथे मी गालतरे, इथे 90 लाभार्थी आहेत, मी गालतरेवरती क्लिक करतोय. मग ह्या गावाची पूर्ण गावातील बेनिफिशरी जी नावं आहेत ही बेनिफिशरीची पूर्ण लिस्ट तुम्हाला इथे दिसून येते. त्यानंतर ह्या बेनिफिशरी कुठल्या स्कीममधनं लाभार्थी आहे हे तुम्हाला इथे दिसून येतं. आणि त्या रिलेटेड अधिक जर माहिती तुम्हाला जर हवी असेल तर त्या सँक्शन ऑर्डर नंबरवरती क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर अधिक डिटेल्स तुम्हाला त्या लाभार्थीविषयी इथे दिसून येईल. मग त्याची लास्ट जी पेन्शन अमाऊंट आहे ती पेन्शन अमाऊंट कधी जमा झालेली आहे तर मार्च 2022ला झालेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही सहजरित्या तुमच्या गावातील प्रत्येक लाभार्थीची इन्फॉर्मेशन ही बघू शकता. बघितलं किती सोपं आहे निक्की नवे नवे सरकारी योजनांच्या लाभार्थी लिस्ट चेक करणं.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
नक्कीच जर तुम्हाला ह्या व्हिडिओ मार्फत व्हॅल्युएबल माहिती भेटली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला आणि खाली जी घंटा दिसते बेल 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 प्रेस करा. धन्यवाद.